जरांगेंच्या मोर्चाला मराठा समाजाचा प्रचंड प्रतिसाद अहमदनगरमध्ये आतिषबाजी करत जरांगेंचे स्वागत फटाके बघत जरांगें म्हणतात तुमच्याकडे लय वेगळे प्रकार आहेत जरांगेंच्या विधानाने अहमदनगरमधील मराठे यावेळी हसले माय बापा आपली लढाई तयार आंत दप्पा आता आपण टीआरक्षणाची लढाई जिद्द तुमच्याकडे तुमच्याकडे प्रकार माय बाप्पा आपली हो, लढाई टप्प्या आता आपण या आरक्षणाची लढाई जिंकतो तुम्हाला माझी विनंती आहे अशी संधी आपल्याला

परंतु ते या आरक्षणामुळे पूर्ण होत नाही आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शोधावं शोधावर उच्च शिक्षण आणि नोकरीमध्ये आपला जर टक्का वाढवायचा असला तर आपल्याला आरक्षणाशिवाय गे तर नाही